मस्तपैकी चीज सँडविच बनवले, व्हेज चीज सँडविच बनवले. आणि तर हे ना झाडं मम्मीच्या आहे ना गॅलरीमध्ये आहे, मागच्या रूमची मागे गॅलरी आहे ना, मस्त असं बेलाचं झाड लावलेलं आहे, गवती चहा बेलाचं झाड पण खूप मोठं झालेलं आहे ना, बघू शकता. त्यांनी पुढे इथे ना उंबरठ्याच्या इथे पण आहे कुबेरलक्षी झेड प्लांट हे आहे, तर तिथे ना अगरबत्ती पण लावली होती वहिनीने, छान मस्त आहे ना रांगोळी पण काढलेली होती, खूप छान वाटत होतं सकाळी. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. बाबा आणि मम्मी सौरभ भाऊचे गप्पा चालू होते, बाबा पण आले होते चक्करला आणि आम्ही आता चहा घेत होतो. वहिनीने सगळ्यांसाठी मस्त इकडे चहा ठेवला आहे, मस्त आम्ही चहा टोस्ट खाणार आहोत. आणि सई पण मस्त सईचीही तयारी झाली होती, आंघोळ वगैरे झाली होती सकाळी मस्त उठून. तर थोडंसं लेट उठते मी माहेरी असल्यावर, पण मग आम्ही सगळे सोबतच चहा घेतो. त्यानंतर मस्त छान आजचा मेनू पण मस्त होणार आहे, मस्त माझ्यासाठी बेत. आणि बऱ्याच काही काही कमेंट करतात, फक्त कमेंट करताना ना तुम्ही विचार करून करत जा, तुम्ही पण एक मुलगी आहे या नात्याने तुम्ही क म्हणजे ते त्याच्याने तुम्ही बोलत जा. तर चला आता मम्मी इकडे आहे ना मस्त पुऱ्या करत होती. मला पुऱ्या खूप आवडतात ना, म्हणजे पुरी श्रीखंड पुरी रस हे माझं फेवरेट आहे. तर मम्मीने ना इकडं लाटून देत होती, तिकडे वहिनी करत होत्या, तळत होत्या. मस्त बटाट्याची चटणी पण केलेली होती, खिचडी भात श्रीखंड आमचा आजचा हा मेनू होता मस्त. गरम गरम पुऱ्या तळल्यानंतर लगेच आम्ही जेवायलाही बसलो. आणि ही ना लोखंडाची कढई आहे, तर याच्यामध्ये ना म्हणजे कितीही तेल क तेलाने आपल्या कढया खूप खराब होतात ना, म्हणून मम्मीने लोखंडाची कढई घेऊन आलेली, त्यामध्ये सतत तळण्याचं होत असतं. तर बऱ्याच ताई म्हणतील पुन्हा तळण, तर आज म्हणजे मला पुऱ्या आवडतात म्हणून मग श्रीखंड पुरी. Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज पण काय बाळा
मला वणी घालून दे ना.
ओढणी घालून देऊ तुला. हे बघा सई आहे ना तिच्या मावशीसोबत खेळते. सईची फेवरेट मावशी आहे सोनी मावशी.
मला घालून दे ना वणी.
दे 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 सगळ्यांना हाय कर ना तू. हाय, गुड मॉर्निंग.
हाय, गुड मॉर्निंग.
हिचं नाव काय आहे?
सोने मावशी.
नाही नाही हिचं हिचं नकोशी,
नकुशी. शिकले शिकायची नकुशी.
सगळ्यांची लाडकी नकोशी.
मग आता काय करणार आहे नाही का?
मग
ती मग पाहिलं मग.
चला आता घरी आली आहे आणि मस्तपैकी चीज सँडविच बनवले, व्हेज चीज सँडविच बनवले आणि आता आम्ही ते खाणार आहे. एका साईडला चहा पण ठेवलाय, लाईट गेली ना त्यामुळे बाहेर आली. आईंचं इकडे भाजी निसण्याचं चाललंय. शेपूची भाजी आणली वाटतं ना आज.
शेपूची भाजी आणली, वाला शेंगा आणल्या.
आज रविवार होता ना, भाजीपाला करून आले ना, आता निसत होते आहे. लाईट नाही त्याच्यामुळे अंधार दिसते. इकडे आपली शेवई मस्तपैकी सुकते. शेवया पण वाळून झाल्या होत्या आणि इकडे मी मस्त मसाले भात टाकलेला आहे. मसाले भात आमचा सगळ्यांचा फेवरेट आहे, त्यामुळे नेहमी होत असतो. आणि आपल्या सईची बडबड ऐका सगळ्यांनी. सई सगळ्यांशी गप्पा मारत होती. आज सईनेच व्हिडिओची एंड केली आणि आजचा व्हिडिओ छोटा आहे, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मसाला भात खाला है और मिर्ची की बारी खा ली है. आणि कशा लाईक करा आणि लाईक करा, शेअर करा आणि झोपायचे. नाही झोपून द्या बापला करा. Bye bye. आमची व्हिडिओ मी शाळेत जाणार. कुणी आमची व्हिडिओ आवडले असला तर आवडले बघायचं, आवडलं नसेल त्याने आवडायचं.
<laughs> आवडले नसेल तर नाही आवडायचे. चला स्वयंपाक वगैरे पण झाला आणि आता जेवण वगैरे पण झाले आणि सईने आज व्हिडिओची एंड केली आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय.
भेटला.